Sairam electronics and batteries Gudi Padwa निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त एकशे एक रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. शून्य टक्के बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. श्रीगोंदा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये इथून मागचा भ्रष्टाचार पाहता शेतकऱ्यांसाठी असणाऱ्या या संस्थेत कोण पोट भरत होतं, असा सवाल बाजार समितीचे सभापती अतुल लोखंडे यांनी पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित केलाय. मागील पंधरा वर्षांच्या कार्यकाळामध्ये बाजार समितीमध्ये किती भ्रष्टाचार झालाय याची आकडेवारी जाहीर करण्यात आली आहे. मात्र लोखंडे यांच्या काळात इतिहासामध्ये पहिल्यांदाच एका वर्षात दोन कोटी पाच लाख रुपये उत्पन्न झालं. खर्च वगळता शहाऐंशी लाख छप्पन्न हजार रुपये उत्पन्न बाजार समितीला भेटलंय आणि ते खात्यामध्ये जमा झालं असल्याचं त्यांनी म्हटलंय. तर काही नेत्यांनी मागील काळामध्ये स्वतःच्या सोयीच्या कारभारासाठी सभापती यांच्या सह्याचे अधिकार काढून घेतले. त्यावेळी बाजार समितीचे लाखो रुपयांचं नुकसान झालं होतं. त्यात काही दिग्गज नेते सहभागी आहेत. त्यामुळेच हा भ्रष्टाचार झाल्याची टीका लोखंडे यांनी केली आहे. दोन हजार तेरा चौदाच्या लेखापरीक्षण अहवालामध्ये तत्कालीन सभापती यांच्या नावे ताशेरे ओढण्यात आले आहेत. यावेळी जवळपास पावणे तीन कोटींचा घपला झाला आहे, असा आरोप लोखंडे यांनी केला. बाजार समितीचे सचिव यांनी देखील वेगवेगळ्या माध्यमांमधून बाजार समितीमध्ये करोडो रुपयांचा भ्रष्टाचार केला आहे असं सांगत कांदा अनुदान प्रकरणी श्रीगोंदा पोलीस निरीक्षक हे दबावाखाली आहेत आणि गुन्हे दाखल करण्यास ते टाळाटाळ करतायत. मात्र त्यांनी गुन्हा दाखल केला नाही तर पोलिसांच्या विरोधामध्ये उपोषणाला बसणार असा इशारा यावेळी लोखंडे यांनी दिलाय. दरम्यान यावेळी संदीप रोडे, योगेश मगर या ठिकाणी उपस्थित होते.
आपल्या माझा कार्यकाळाला एक वर्ष पूर्ण होत आहे. त्यानिमित्त आपल्या तालुक्यातील सर्वसामान्य शेतकरी असतील, विविध कार्यकारी स सोसायटींचे चेअरमन, संचालक मंडळ असेल, गावचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य असतील, तालुक्यातील सर्व सामाजिक कार्यामध्ये काम करणाऱ्या सर्व जनतेपर्यंत बाजार समितीतील एक वर्षभराचा कार्यकाळ कसा होता किंवा काय काम केलं गेलं हे जनतेपर्यंत जाण्यासाठी खऱ्या अर्थानं आजची ही पत्रकार परिषद घेतली गेलेली आहे. मला जवळपास या बाजार समितीचं सभापती होऊन एक वर्ष पूर्ण होत आहे. आमचे नेते आदरणीय राहुलदादा जगताप पाटील यांच्या नेतृत्वाखाली या बाजार समितीची सत्ता आली आणि सत्ता आल्यानंतर त्यांनी मला या ठिकाणी त्यांनी आणि आमच्या सर्व उर्वरित नऊ संचालकांनी एकत्रित निर्णय घेऊन मला या ठिकाणी सभापती म्हणून काम करण्याची संधी दिली आणि गेले एक वर्षभर ते आमचे संचालक असतील व बाजार समितीचे सर्व एकत्रित संचालक असतील, आमचे नेते राहुलदादा असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना गेल्या एक वर्षभरामध्ये बाजार समितीत आम्ही अतिशय समाधानकारक काम करू शकलो, याचा आम्हाला सर्वांना एक आनंद आहे. आमच्या एक वर्षाच्या कार्यकाळामध्ये बाजार समितीचं उत्पन्न हे जवळपास दोन कोटी पाच लाख पस्तीस हजार सातशे सतरा रुपये पन्नास पैसे झालं, जे की मागच्या वर्षी एक कोटी बावन्न लाख रुपये होतं. मागच्या वर्षीपेक्षा तब्बल एकोणचाळीस टक्के उत्पन्न ह्या वर्षीच्या कार्यकाळात वाढलेलं आहे. कुठल्याही प्रकारचा कसं सेस न वाढवता पूर्वी ज्या रुटीननी सेस आकारणी केली जात होती त्याच दरानुसार आकारणी करूनही या वर्षीचे उत्पन्न हे तब्बल एकोणचाळीस टक्के वाढले. यासाठी सर्व व्यापारी वर्ग असन व्यापारी वर्ग असन हमाली असतील, मापाडी असतील, यांनी बाजार समितीला विशेष सहकार्य केलं. व्यापाऱ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने शेतकऱ्याला न्याय दिला आणि त्या न्यायातून बाजार समितीची विश्वासार्हता वाढून या ठिकाणी शेतकऱ्यांनी चांगल्या पद्धतीने माल आणला. त्यातून बाजार समितीचे एकोणचाळीस टक्के उत्पन्न निश्चित स्वरूपात वाढलं. जास्तीत जास्त एका शेतकऱ्याला सत्तर हजार रुपयापर्यंत अनुदान देण्याची भूमिका घेतली गेली होती. ती ज्यावेळेस अनुदान दिलं गेलं किंवा त्याचं ज्यावेळेस दप्तर तयार झालं त्या काळात आत्ताचे जे संचालक मंडळ आहे हे अस्तित्वात नव्हतं. त्यावेळेचा सर्व कारभार हे प्रशासकांच्या आदेशाने जिल्हा निबंधक उपनिबंधक गणेशपुरी साहेब यांनी त्या ठिकाणी ऑडिट करण्यासाठी निकम साहेबांची नेमणूक केली आणि त्याच्या त्यांच्या ऑडिटमध्ये क कशा प्रकारचा भ्रष्टाचार झाला आहे हे सर्व पुढं आल्यानंतर गणेशपुरी साहेबांनी मला म्हणजे श्रीगोंदा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती यांना सचिव दिलीप डेबरे यांनी केलेल्या अफरातफरीबाबत त्यांच्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले गेले. त्या आदेशानुसार बेलोंडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भोसले साहेब असतील, त्याचप्रमाणे D Y S P Khaire साहेब असतील, यांच्याकडे त्या संदर्भातला पाठपुरावा केलेला आहे. आम्हाला आशा आहे की तात्काळ ते सर्व तपासणी करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करतील. आमची पुढची भूमिका जर त्यांनी जर दाखल करून, आमचं एकच मत आहे, जर आम्हाला अधिकार नसतील असं जर प्यायचं म्हणणं असेल तर भोसले साहेबांनी आम्हाला तसं लेखी कळवणं आवश्यक आहे की जेणेकरून आम्ही ते आपले गणेशपुरी साहेब आहेत त्यांच्या आम्ही ते निदर्शनास आणून देऊ की ऑर्डरमध्ये काही चूक असेल तर ती दुरुस्त करून घेता येईल. मात्र भोसले साहेब हे आमचा असा अंदाज आहे कदाचित राजकीय दबावापोटी हे पुढं ढकलत चालले, त्याच्यावर कसलीही प्र कारवाई करत नाही, उत्तरही देत नाही आणि कारवाई करत नाही. फक्त वेळ काढूपणाचं धोरण चालू आहे. जी रक्कम अपेक्षित वसुलाची आहे किंवा करणं शक्य आहे ती निश्चित स्वरूपात करण्यासाठी सर्व ते ती कारवाई केली जाईल आणि ती वसूल केली जाईल. बाजार समितीचं जे काही नुकसान केलं असेल त्यातला एक ना एक रुपया त्यांच्याकडून वसूल करण्यासाठी बाजार समिती कारवाई करण्यास कटिबद्ध आहे, ती कारवाई केली जाणार.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.